आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण बातमी आहे कोरोनाविषयीची. जर आता कोरोनाची लागण झाली असेल तर संबंधित रुग्णानं 5 दिवस गृहविलगीकरणात राहावं असा सल्ला Maharashtra च्या कोविड टास्क फोर्सकडनं दिला जातोय. राज्याच्या आरोग्य विभागाकडनं आज या संदर्भातली नियमावली प्रसिद्ध केली जाईल अशी माहिती मिळते. राज्यात कोरोनाच्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या 862 वरती जाऊन पोहोचलेली आहे आणि खबरदारी म्हणून संबंधित रुग्णांनी गृहविलगीकरणात राहावं असा सल्ला कोविड टास्क फोर्सकडनं दिला जातोय. कोरोनाची रुग्णसंख्या पुन्हा एकदा वाढू लागलेली आहे आणि केंद्राकडनं आधीच राज्यांना सूचना दिल्या गेल्या, त्याच पार्श्वभूमीवरती ही मार्गदर्शक तत्व जारी झाल्याचं कळतंय. अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत. अभिषेक, काय नेमक्या सूचना केल्या जात आहेत टास्क फोर्सकडनं?
ज्ञानदा, जर का मागील एका आठवड्याचा ग्राफ बघायचा तर मोठ्या प्रमाणात आपल्याला जे रुग्णसंख्या आहे ती राज्यामध्ये वाढताना पाहायला मिळते आहे. जर का मागील 10 दिवसांचा विचार केला तर झपाट्यानं वाढ झालेली आहे. कालची जर का ॲक्टिव्ह रुग्णसंख्या पाहायची तर ती 862 वर गेल्याचं आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळेच कुठंतरी बैठकीमध्ये देखील अशा प्रकारचा एक सल्ला देण्यात आलेला आहे राज्य आरोग्य विभागाला की गृहविलगीकरणासंदर्भातल्या काही सूचना ज्या आहेत त्या जारी करण्यात याव्या. सोबतच जे एल्डरली आहेत किंवा मग जे वृद्ध आहेत घरातली, कुटुंबातली, त्यांना कुठंतरी मास्क लावण्याच्या देखील सूचना ज्या आहेत त्या देण्यात याव्या. जर का कोणी पॉझिटिव्ह आढळलं घरामध्ये तर शारीरिक जे आयसोलेशन आपण ठेवतो त्या संदर्भात देखील सूचना ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतील. या संदर्भात आज कोविड संदर्भातल्या ज्या ॲडव्हायझरी आहेत त्या जारी करण्यात येणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परदेशातनं जे ट्रॅव्हल अरायव्हल्स असेल किंवा डिपार्चर्स असेल त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण निर्बंध असेल किंवा मग अनेक टेस्टिंग्स असतील त्या आपण पाहिलेल्या होत्या. तशा प्रकारचा कोणत्याही निर्बंध जे आहेत ते आपल्याला या मध्ये पाहायला मिळणार नाही आहेत. एकूण JN.1 हा जो व्हेरियंट आहे तो कुठंतरी झपाट्यानं त्याचा वेग आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यावर निर्बंध अशा प्रकारे आणणं हे शक्य नसल्याचं देखील टास्क फोर्सच्या सदस्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच या प्रकार न जाता एकूण गृहविलगीकरणामार्फतच हा उपाय जो आहे तो काढण्यात येणार आहे आणि त्यामुळेच कुठंतरी ही रुग्णसंख्या जी आहे ती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न आपल्याला होताना पाहायला मिळेल.
हो,
एकूण सणासुदीचे दिवस होते, सुट्ट्या देखील होत्या आणि त्यामुळे येत्या 15 दिवस महत्त्वाचे असणार आहेत आणि त्यामुळे.
बरोबर बरोबर आहे. खबरदारी आहे ही, संख्या वाढू नये, लोकांमध्ये घबराट पसरू नये यासाठी काही विशेष मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध केल्या जातील. धन्यवाद अभिषेक या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.